स्वागत आहे Sarika Waghmare vlogमध्ये. तर आम्ही गेलेलो न निसर्गरम्य असे उद्यानात, म्हणजे इकडे कर्नाटकामध्ये सालमरद तिम्मक्का असं ह्या उद्यानाचं नाव आहे. म्हणजे चोहीकडे पूर्णपणे हे झाडेच झाडे आहेत. आणि मुलांना खेळायला असे लाकडापासून बनवलेले ॲक्टिव्हिटी होते, जसं की रोपवे, असे लाकडावरून चालणे. हे बघा, स्वरूप आणि सुमित किती आनंद घेत आहेत. जसं की रोपवे, हे बघा हा रोपवे आहे. असं हे खेळत होते. कसं असतं ना, मुलांना आठवड्याला एकदा तरी उद्यानवनला घेऊन जायला पाहिजे, कारण त्यांची मानसिक स्थिती पण ठीक राहतं आणि मुलं ॲक्टिव्ह होतात खूप. हे बघा, तीन बाजूने असे घसरगुंडी होते. सुमेध इकडे उतरतोय, स्वरूप तिकडे उतरतोय. खूप मज्जा मस्ती केलेला आहे. हे पहा किती मनसोक्त खेळत आहे स्वरूप. हे पहा, स्वरूप तर लाकडापासून बनवलेले ॲक्टिव्ह असून खूप मनसोक्त आनंद घेतलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही. आणि घसरगुंडी होते, घसरगुंडी हे खूप मोठी घसरगुंडी होते. असे असे ॲक्टिव्हिटी भरपूर खेळणी होते, खूप खेळले. म्हणजे तिथे असे प्राणी देखील होते, तिथे असे फोटो काढलेले आहेत. अजून काही फोटो काढलेले आहेत. हे बघा, हे पूर्णपणे लाकडापासून बनवलेलं आहे. ते लाकडावरून असं रोपवेनी चालायचं आहे. खूप मजा येतो, खूप म्हणजे खूप. असं मुलांना आम्ही आठवड्याला खेळायला घेऊन जात असतो उद्यानात. म्हणजे असे इकडे भरपूर उद्यानवन आहेत, तिकडे तो आम्ही घेऊन जात असतो मुलांना ॲक्टिव्हिटी म्हणून. तर स्वरूप बघा, हे लोखंडापासून बनवलेले ॲक्टिव्हिटी आहे. आणि हा नेटचा असा आहे, नेटवर पूर्ण उंच चढण्याचा प्रयत्न करतोय सुमेध देखील. तर आम्ही तिथे डब्बा वगैरे घेऊन गेलेले, तेच काय आम्ही फोटोशूट वगैरे केलेलं नाही. तर हे बघा, अहो देखील आमचे खूप मनसोक्त आनंद घेतलेला आहे. मोठ्यांसाठी पण खेळणी होते तिथे. सुमेध रोपवे खेळते. फायनल आम्ही निघालो. खूप खेळून दमले होते मुलं. हे बघा, खूप छान वाटलं. मी देखील ट्राय केले रोपवे खेळ्या, रोपवेवरनं चालायचं. तर ह्या पद्धतीने आम्ही खूप मज्जा मस्ती केलो उद्यानात. तुम्ही देखील, तुम्हाला मुलं असेल तर आठवड्याला एकदा नक्की जरूर तुम्ही एका उद्यानवनला घेऊन जावा. याने काय होते, मुलांची मानसिकता ठीक होते. तर तोपर्यंत बाय बाय.